नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत असेल. पहा, भूगोलचा अभ्यास करताना मग स्पर्धा परीक्षेच्या सत्रामध्ये तुम्ही कोणते पण पेपर देत असा, म्हणजे त्या ठिकाणी वनरक्षक असो, पोलीस भरती असो किंवा गट आयोगाचा पेपर असो, त्यामध्ये सर्वात जास्त जे जॉग्राफीमध्ये प्रश्न विचारले जातात ते महाराष्ट्राच्या भूगोलावर. म्हणून महाराष्ट्राच्या भूगोलाची एक थोडीशी धावता ओढावा पण आढावा आपण या ठिकाणी घेत आहे. तर महाराष्ट्राच्या भूगोलाच्या दृष्टीनं परीक्षेच्या विचार करता येणारे जे प्रश्न असेल त्या प्रश्नांबाबत आज आपण किंवा त्या माहितीबाबत आज आपण अभ्यास करणार आहोत. पहा, सह्याद्री अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी आमच्या चॅनलला त्या ठिकाणी असणाऱ्या व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ जर आवडले तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर पहा, जास्त वेळ न घेता मुद्द्यावरती येतो. या ठिकाणी पहा, तर महाराष्ट्राचं जे काही स्थान आणि विस्तार असणार आहे, म्हणजे भूगोलचा अभ्यास करताना फक्त महाराष्ट्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यू न पाहिलं तर महाराष्ट्राच्या भूगोलचा अभ्यास करताना आपल्याला काय लक्षात ठेवायला लागतं तर महाराष्ट्र स्थान आणि विस्तार जे आहे, जे महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार त्या ठिकाणी कशा स्वरूपाचं दिलेलं आहे ते आपल्याला तसं लक्षात नाही राहत, परंतु ज्यावेळेस आपल्या पुढे मॅप असतात त्या मॅपमधून आपल्याला क्लिअर कळतं का महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार. पहा, या ठिकाणी दिसतं आपल्याला हा पूर्ण भारताचा आपल्या नकाशा असेल, मॅप असेल, मॅपमध्ये क्लिअर कळतं आपल्याला का महाराष्ट्राचं जे स्थान आहे ते महाराष्ट्राचं स्थान कुठे आहे तर तुम्हाला सरळ सरळ दिसतं इथं भारताच्या मध्यवर्ती पश्चिम भागात. महाराष्ट्र भारताचं जे काही स्थान आहे या भारताच्या स्थानावरच्या मध्यवर्ती भागात पण कोणत्या बाजूला आहे, पश्चिमेला. हा जो काय आपला अरबी समुद्र असेल या अरबी समुद्राला लागून असणार आहे. म्हणजे महाराष्ट्राचं असणार जे स्थान आहे ते स्थान कुठं आहे भारताच्या नकाशामध्ये जर आपण पाहिलं तर कुठे येते, भारताच्या मध्यवर्ती पश्चिम भागामध्ये आणि ते अरबी समुद्राला लागून. या ठिकाणी दिसतंय आपल्याला अरबी समुद्राला लागून असेल आपला महाराष्ट्र असेल. जनरली महाराष्ट्राचा जो काही तुम्हाला आकार दिसतो तर हा उलटा त्रिकोण दिसतो. पहा, महाराष्ट्राचा आकार जर कधी विचारला तर त्या ठिकाणी उलटा त्रिकोण आपल्या महाराष्ट्राच्या आकाराचा, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर पाहतो आपण महाराष्ट्राचा या मॅपमध्ये तुम्ही जर पाहिलं तर अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायच्या ज्या आडव्या लाईन्स दिसतात ना पृथ्वी गोलवरती, पहा या ठिकाणी आपल्याला पृथ्वी गोल दिसतो हा. पहा या ठिकाणी पृथ्वी गोल आहे हा. पृथ्वी गोलावरती जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस ज्या आडव्या लाईन असतात त्यांना अक्षवृत्त म्हणतात आणि उभ्या लाईन्स असतात त्यांना काय म्हणतात, रेखावृत्त. हा पृथ्वी गोल तुम्ही पाहून घ्या, आडव्या लाईन असतील त्याला अक्षवृत्त आणि उभ्या लाईन असतील त्याला रेखावृत्त असं म्हणतात. मग लक्षात ठेवायचं यामध्ये अक्षवृत्त आणि रेखावृत्ताचा अभ्यास करताना लक्षात ठेवा, अक्षवृत्त हे आपलं दाखवतं स्थान आणि रेखावृत्त दाखवतं आपली वेळ, हे दोन्ही शब्द लक्षात ठेवा. अक्षवृत्त जे असतं हे अक्षवृत्त काय दाखवत असतं आणि रेखावृत्त काय दर्शवत असतं. तर अक्षवृत्त हे आपलं काय दाखवत असतं तर त्या ठिकाणी आपलं असणारं स्थान, पृथ्वीवरती आपलं असणारं स्थान, आणि रेखावृत्त दाखवत असतं का तुमचं त्या ठिकाणी असणारा त्या स्थानावरती त्यावेळेचा टायमिंग काय, ओके, त्यावेळेची वेळ काय. ओके, मग लक्षात ठेवायचं, मग महाराष्ट्राचं अक्षवृत्तावर असणारं स्थान किती आणि रेखावृत्तावर स्थान, इथं अक्षवृत्त रेखावृत्तावरती समजा आडवे आहे अक्षवृत्त आणि हे असणारे उभे असणारे रेखावृत्त. तर अक्षवृत्तावरती महाराष्ट्राचं स्थान कुठं तर लक्षात ठेवा, इथं पहा दिलेलं आहे पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे, इथं दिलेलं असे पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे उत्तर, पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे उत्तर. तर या ठिकाणी वरती गेल्यानंतर बावीस अंश सहा मिनिटे उत्तर. म्हणजे पहा पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे उत्तर ते बावीस अंश सहा मिनिटे उत्तर दरम्यान महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. आणि रेखावृत्तीय विस्तार जर पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी दिलेला पहा रेखावृत्तीय विस्तार आहे. या ठिकाणाहून येते बहात्तर अंश छत्तीस मिनिटे, बहात्तर अंश छत्तीस मिनिटापासून तुम्ही जर पाहिलं तर इकडे ऐंशी अंश चोपन्न मिनिटापर्यंत, ऐंशी अंश चोपन्न मिनिटापर्यंत महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आहे. अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार पाहिला तर पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटापासून तर पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे उत्तर तर बावीस अंश सहा मिनिटे उत्तर दरम्यान अक्षवृत्तीय विस्तार. आणि रेखावृत्तीय विस्तार जर म्हटलं तर पश्चिमेला अरबी समुद्रापासून जर पाहिलं तर बहात्तर अंश त्या ठिकाणी सहा मिनिटे उत्तर तर सॉरी सॉरी बहात्तर अंश सहा मिनिटे पूर्व रेखावृत्त तर इकडे काय येणार बाळांनो ऐंशी अंश चोपन्न मिनिटे पूर्व रेखावृत्त या ठिकाणी दरम्यान महाराष्ट्राचा हा ठिकाणी आपला विस्तार झालेला आहे. एवढं लक्षात ठेवायचं, अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार या ठिकाणी पूर्व रेखावृत्तावरती झालेला आहे. ओके, ह्या मॅपमध्ये तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. पहा हा मॅप असतो, तुम्हाला कळतं हा आहे पूर्व पश्चिम लांबी आणि हे उत्तर दक्षिण लांबी. पूर्वेकडे आहे आपण आणि कोणत्या बाजूला असणार आहे तर उत्तरेला, पूर्व उत्तर गोलार्धात. ओके, आता पुढे येते काय महाराष्ट्राचा विस्तार कसा झालेला आहे. महाराष्ट्राची पहा या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर इथपासून इथपर्यंत, इथपासून इथपर्यंत महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी जर विचारली तर लक्षात कायम ठेवायचं, पेपरला कधी पण येतं. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर आहे. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती सातशे वीस किलोमीटर. पहा महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी सातशे किलोमीटर, पूर्व पश्चिम लांबी जी आहे ती किती आहे आठशे किलोमीटर. म्हणजे याच्यावर तुम्हाला सहज कळतं का महाराष्ट्राचा जो विस्तार आहे तो काय पूर्व पश्चिम हा अधिक आहे उत्तर दक्षिणपेक्षा. जो तो विस्तार झालेला असेल आपल्या महाराष्ट्रात तर एवढं लक्षात ठेवायचं. मग त्यानंतर पुढे येतंय का महाराष्ट्राचे असणारा टोटली समुद्र किनारा किती महाराष्ट्राला, तर लक्षात ठेवायचं आहे महाराष्ट्राला लागलेला समुद्र किनारा सातशे वीस किलोमीटरचा आहे. पहा महाराष्ट्राचा इथपासून जर इथपर्यंत आला तर तुम्हाला हा समुद्र किनारा दिसतो निला, तर हा किती आहे सातशे वीस किलोमीटरचा महाराष्ट्राचा असणारा समुद्र किनारा असेल. त्यामुळे इथं साध्या साध्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. इथं तुम्ही जर पाहिलं तर काय प्रश्न येऊ शकतो, आपल्या अभ्यास करतानाच आपल्याला त्या प्रश्नांची जी काही मांडणी करता आली पाहिजे. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार किती असेल, पूर्व पश्चिम लांबी किती असेल आठशे किलोमीटर. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती असेल सातशे किलोमीटर. त्या ठिकाणी पहा सातशे वीस सॉरी किती येणार आहे सातशे वीस किलोमीटर लांबी असणार आहे, लक्षात ठेवायची. आणि महाराष्ट्राला लाभलेला हा समुद्र किनारा इथपासून तर इथपर्यंत किती आहे तो पण सातशे वीस किलोमीटरचा असणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढे जाताना पहा आता महत्वाचा मुद्दा येतोय का क्षेत्रफळाचा विचार करता. मग महाराष्ट्राचा पहिला मुद्दा येतो की क्षेत्रफळ किती असणार, तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळाचा विचार करता भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते नऊ पॉईंट छत्तीस टक्के आहे. किती आहे भारताचं जे क्षेत्रफळ असेल त्या क्षेत्रफळाचा विचार करता महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के आहे. मग महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे तर आपलं क्लिअर पार्ट पाहिजे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतकं असून भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के इतकं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. क्षेत्रफळाचा जर विचार केला तर महाराष्ट्र मुलांनो कायम लक्षात ठेवा भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे.
सगळ्यात विचार करण्याची गोष्ट असते की महाराष्ट्र कितव्या नंबरला आहे, तिसऱ्या आहे. मग पहिल्या नंबरला कोण, दुसऱ्या नंबरला कोण आणि मग तिसऱ्या नंबरला आपला महाराष्ट्र आहे. पहिल्या नंबरला आपल्या शेजारी असणारं राजस्थान, पहा या ठिकाणी तुम्हाला दिसेल हा जो भाग दिसतो हा राजस्थान पहिल्या स्थानावरती आहे. त्याच्यानंतर दुसरा हा जो भाग दिसतो आपल्याला या ठिकाणी, तर या ठिकाणी मध्य प्रदेश असणार आहे, मध्य प्रदेश दुसऱ्या स्थानावरती आहे आणि तिसऱ्या स्थानावरती आपला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचं जे असणारं क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ मी आता सांगितलं तुम्हाला तीन लाख सात हजार त्या ठिकाणी सातशे तेरा चौरस किलोमीटर, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर राजस्थानचं क्षेत्रफळ आहे. परंतु आपल्याला त्याच्यामध्ये त्या आकडे पाठ करत बसायची गरज नाही किंवा ते आकडे आपल्या गरजेचे इतके नाही. आपल्याला फक्त पहिला कोणाचा आहे राजस्थान, दुसरा कोण मध्य प्रदेश, तिसरा आपला महाराष्ट्र. मग महाराष्ट्राचं झालं तर भारतामध्ये सर्वात छोटा क्षेत्रफळानं राज्य कोणतं असेल तर या ठिकाणी पहा आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेलं गोवा आहे. भारतामध्ये सगळ्यात छोटं क्षेत्रफळानं राज्य असणार ते म्हणजे गोवा. गोव्याचं क्षेत्रफळ पहा या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल, त्या ठिकाणी तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर, तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर इतकं कोणाचं क्षेत्रफळ असणार आहे तर सरळ सरळ गोव्याच असणार आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर पहा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा कोणता क्षेत्रफळानुसार, तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा असणार आहे तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर हा महाराष्ट्रातला क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा जिल्हा आहे. मग महाराष्ट्रातल्या क्षेत्रफळानं सगळ्यात मोठ्या असलेल्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती असं विचारलं तर लक्षात ठेवायचंय तर त्या ठिकाणी सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे या महाराष्ट्राच्या क्षेत्रफळामध्ये जर विचार केला तर सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या जिल्ह्याचं असेल ते अहिल्यानगरचं असेल. अहिल्यानगरचं क्षेत्रफळ आहे ती त्या ठिकाणी सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर. आणि सगळ्यात छोटा क्षेत्रफळानं जर विचारला तर मुंबई शहर आहे. मुंबई शहर मुंबई शहर जे आहे त्याची क्षेत्रफळ असणार एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. किती आहे तर मुंबई शहर हा क्षेत्रफळानं सगळ्यात छोटा असणारा जिल्हा असेल एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. आणि सर्वात जास्त क्षेत्रफळानं मोठा असणार तो म्हणजे अहिल्यानगर, सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर इतकं अहिल्यानगरचं क्षेत्रफळ असेल. पहा नेक्स्ट आपण पाहतोय की महाराष्ट्राचं जर ज्या काही नैसर्गिक सीमा या नैसर्गिक सीमांचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या आसपास कोण कोण आहेत तर तुम्ही पहिल्यांदा मुद्दा जर पाहिला तर महाराष्ट्राच्या पहा ही वायव्य साईड असेल, त्याच्यानंतर वरली उत्तर साईड असेल आणि इकडली साईड जी असेल ती म्हणजे बाळांनो पूर्वे, इकडे आग्नेय असेल, त्याच्यानंतर इकडल्या साईडला जर खाली गेला तर तुम्ही त्या ठिकाणी दक्षिणेकडे आणि पश्चिमेला जर पाहिलं तर सरळ आहे. पहिला मुद्दा आपल्याला जे येतं ना तिकडून जायचं. पश्चिमेला महाराष्ट्राच्या नैऋत्येला महाराष्ट्राच्या अरबी समुद्र आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही पश्चिमेला आणि महाराष्ट्राच्या ईशान्येला नैऋत्येला सॉरी महाराष्ट्राच्या या बाजूला पश्चिमेला अरबी समुद्र आहे, नैऋत्येला पण कोण आहे अरबी समुद्र आहे. मग मुद्दा आहे महाराष्ट्राच्या वायव्येला कोण आहे, तर महाराष्ट्राच्या वायव्येला पहिल्यांदा आपण नैसर्गिक सीमा पाहतोय, नंतर आपण राजकीय सीमा पाहणार. राजकीय सीमांचा विचार केला असता तर या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला कोण दिसलं असतं तर या ठिकाणी गुजरात असतं, परंतु आपण नैसर्गिक सीमा पाहतोय. मग या ठिकाणी पहा सगळ्यात पहिला मुद्दा आहे महाराष्ट्राच्या वायव्येला कोण आहे जर वरल्या बाजूने पाहिलं तर दमनगंगा नदीपासून, दमनगंगा नदी आहे या ठिकाणी महाराष्ट्राच्या वायव्येला इथपासून स्टार्ट होत आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला दमनगंगा नदी आणि दमनगंगा नदी पालघरमध्ये येते. त्यानंतर पुढे जर तुम्ही गेला तर या ठिकाणी पाच सातमाळ डोंगर रांग आहे या ठिकाणी नाशिकमध्ये. त्यानंतर वरती गेल्यानंतर गाळणा डोंगर आहे. गाळणा डोंगर हा धुळे आणि नंदुरबारच्या सीमावर्ती भागावरती आहे. आणि त्याच्यावरती जर तुम्ही गेला तर वरती दमनगंगा नदी असणार आहे. दमनगंगा नदी आपण पाहिली, सॉरी, खाली सातपुडा पर्वत रांगेतील ज्या काय अक्राणी टेकड्या आहेत त्या अक्राणी टेकड्या दिसून येतील. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्राच्या वायव्येला असणारे हे सगळे भाग दिसून येतील. दमनगंगा नदी, सातमाळ डोंगर रांग, गाळणा डोंगर आणि अक्राणी टेकड्या. दमनगंगा नदी पालघरमध्ये, सातमाळ डोंगर रांग त्या ठिकाणी नाशिकमध्ये आहे. गाळणा डोंगर धुळे आणि नंदुरबार होते. अक्राणी टेकड्या सातपुडा पर्वतात, परंतु आपल्या महाराष्ट्रात त्या कोणत्या जिल्ह्यात असेल तर त्या ठिकाणी नंदुरबारमध्ये असतील. एकदम क्लिअर लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढे पाहतोय आपण उत्तरेला महाराष्ट्राच्या कोण आहे. जर राज्याचा विचार केला तर त्या ठिकाणी मध्य प्रदेश आहे, परंतु त्या ठिकाणी आपल्याला महत्वाचं काय नैसर्गिक सीमांच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्राच्या उत्तरेला इथे बाळांनो लक्षात ठेवा सातपुडा पर्वत आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वत आहे. त्यानंतर अस्तंबा डोंगर असेल आणि तोरणमाळ डोंगर असेल. तोरणमाळ डोंगर हे नंदुरबार मध्येच मोडतं बाळांनो, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी अस्तंबा या ठिकाणी डोंगर, त्यानंतर सातपुडा आणि तोरणमाळ हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. त्याच्यानंतर पहा अजून एक महत्वाची बऱ्हाणपूर खिंड आहे. या जळगावमध्ये या ठिकाणी पाहतो आपण बऱ्हाणपूर खिंड आहे, कारण इथं तापी नदी अं या ठिकाणी उगम मध्य प्रदेशमध्ये मुलताई या ठिकाणी तापी नदी उगम पावल्यानंतर ती या ठिकाणी अमरावतीमध्ये एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास करते आणि तिथून पुन्हा एकदा मध्य प्रदेशमध्ये जाते आणि ती महाराष्ट्रात जळगाव या ठिकाणी बऱ्हाणपूर खिंड या ठिकाणी प्रवेश करते. तर ही बऱ्हाणपूर खिंड सुद्धा महाराष्ट्राच्या कुठे आहे, उत्तरेला आहे आणि ती जळगावमध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढे ते गाविलगड डोंगर रांगा त्या कुठे येतात तर ते अमरावतीमध्ये. या ठिकाणी अमरावतीमध्ये असणाऱ्या गाविलगड डोंगर रांगा, त्या डोंगर रांगा पण त्या ठिकाणी आहे, त्या पण महाराष्ट्राच्या उत्तर उत्तरेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर पाहतोय आपण पुढे जाताना महादेव डोंगर रांगा आणि मैकल डोंगर रांगा. महादेव डोंगर रांगा आणि मैकल डोंगर रांगा या महाराष्ट्राच्या पण काय उत्तरेला, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणी, महाराष्ट्राच्या वायव्येला कोणी. सरळ सरळ उत्तरेला पाहिलं तर सातपुडा पर्वत आणि सातपुडा पर्वताच्या इतर ज्याच्या काय बाकीच्या रांगा असतील त्या. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहिलं आपण कोणती बऱ्हाणपूर खिंड असेल. त्याच्यानंतर तुम्ही वायव्येला जर पाहिलं तर दमनगंगा नदी, सातमाळ डोंगर रांग, गाळणा डोंगर, अक्रणी टेकड्या. आता प्रश्न आहे पुढं का महाराष्ट्राच्या ईशान्येला कोणी, तर महाराष्ट्राच्या ईशान्येला या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर दरकेसा टेकड्या कोण आहे तुम्हाला दिसत असेल मॅपमध्ये पहा. इथं महाराष्ट्राच्या ईशान्येला दरकेसा टेकड्या आहेत, त्या कुठं मिळतील पाहायला आपल्याला तर दरकेसा टेकड्या गोंदियामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये, गोंदियामध्ये दरकेसा टेकड्या आपल्याला पाहायला मिळतात त्या बाजूला. त्याच्यानंतर खाली जर तुम्ही गेला पूर्वेकडे, महाराष्ट्राच्या पूर्वेला जर तुम्ही गेला तर पहा हा महाराष्ट्राचा पूर्वेकडला भाग आहे. वरती जर पाहिलं तुम्ही तर पहा सरळ सरळ तुम्हाला दिसतं त्या चिरोल टेकड्या, सुरजागड, भामरागड आणि सिरोंचा डोंगर. पहा त्या ठिकाणी या सगळ्या टेकड्या लक्षात ठेवायच्या. त्या ठिकाणी सुरजागड, भामरागड, सिरोंचा टेकड्या या सगळ्याच्या सगळ्या आपल्याला कुठं पाहायला मिळतील तर सरळ सरळ आपल्या महाराष्ट्राच्या या ठिकाणी पूर्वेकडे पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आग्नेयला, आग्नेय बाजूने जर पाहिलं महाराष्ट्राच्या तर त्या ठिकाणी पहा इथं तुम्हाला दिसेल आग्नेयला या दोन गोष्टी दाखवल्या मी. या ठिकाणी निर्मल डोंगर रांग आहे नांदेडमध्ये आणि त्या ठिकाणी असणार आपला यवतमाळ आणि नांदेडच्या सीमावर्ती भागात, परंतु नांदेडकर झुकलेल्या असणाऱ्या या कोणत्या टेकड्या असतील तर निर्मल डोंगर रांगा असतील, लक्षात ठेवायचा निर्मल डोंगर रांगा या ठिकाणी. त्याच्यानंतर बालाघाट डोंगर रांगे पहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल बालाघाट डोंगर रांग लातूर आणि धाराशिव मध्ये पाहायला मिळते. लातूर आणि धाराशिव मध्ये आपल्याला बालाघाट डोंगर रांग पाहायला मिळते आणि बालाघाट डोंगर रांगेमध्ये आपल्याला पहा या कोणत्या बाजूला असेल तर आग्नेयला, हे दोन्ही पण पहा आग्नेयला आहे. ही बाजू झाली पूर्व, आपण उत्तर पाहिली, वायव्य पण पाहिली. पश्चिमेला मी सांगितलं अरबी समुद्र आहे आणि नैऋत्येला पण अरबी समुद्र आहे. आता प्रश्न राहिला तो म्हणजे दक्षिणेस. दक्षिणेस कोण असणार आहे तर लक्षात ठेवा या ठिकाणी पहा दक्षिणेस या दोन नद्या दाखवल्या, तर दक्षिणेस या ठिकाणी असणारे ती म्हणजे कोणती नदी लक्षात ठेवायची. सगळ्यात वरून स्टार्ट होतं दमनगंगा नदीपासून आणि स्टार्ट एंड होतोय तो म्हणजे कोणती तेरखोल नदी, तेरखोल खाडी, तेरखोल नदी. आणि इकडल्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी कोल्हापूरला आपल्याला इकडे हिरण्यकशी नदी, या ठिकाणी दक्षिणेला हिरण्यकशी नदी, त्यानंतर याच बाजूला खाली तेरखोल नदी लक्षात ठेवायचं. वरल्या बाजूला आहे तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्या कोणते डोंगर आहे, चिकोंडी डोंगर, चिकोंडी डोंगर दक्षिणेला. आणि सगळ्यात शेवटी महाराष्ट्राच्या पश्चिमेला काय असेल तर सरळ सरळ नैऋत्य आणि पश्चिमेला सरळ सरळ काय या ठिकाणी आपल्याला अरबी समुद्र पाहायला मिळतो. म्हणजे पहा महाराष्ट्राच्या नैसर्गिक जर सीमांचा आपण अभ्यास केला तर आपल्याला सरळ कळतं की महाराष्ट्राच्या पहा वायव्येला कोण कोण आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेला कोण आहे, महाराष्ट्राच्या या ठिकाणी पूर्वेकडे कोण आहे, महाराष्ट्राच्या ईशान्येला कोण आहे, महाराष्ट्राच्या नैऋत्येला, पश्चिमेला, महाराष्ट्राच्या आग्नेयला आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोण आहे. म्हणजे सरळ सरळ अभ्यास करताना जेव्हा तुमच्या पुढे मॅप असतो, ज्यावेळेस तुमच्याकडे नकाशा असतो, त्यावेळेस तुम्हाला लगेच कळून जातं की बाबा महाराष्ट्राच्या आग्नेयला या ठिकाणी कोण आहे, निर्मल डोंगर रांग आहे, इथं बालाघाट डोंगर रांग आहे, त्यानंतर इथं चिकोंडी डोंगर आहे, या ठिकाणी हिरण्यकशी नदी आहे, या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर तेरखोल नदी आहे, इकडे दमनगंगा नदी आहे. म्हणजे लक्षात राहतं दमनगंगा नदीपासून पुढे वरती सातमाळ डोंगर असेल, उद्या तोरणमाळ डोंगर असेल, या ठिकाणी जळगावमध्ये बऱ्हाणपूर खिंड असेल. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅपच्या माध्यमातून सहज कळतात. ओके, आता हे झालं काय सीमावर्तीय भाग पण कोणता असणार आहे तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे नैसर्गिक घटक असणार आहे त्या ठिकाणी. आता आपण पुढे जातो तो म्हणजे काय राजकीय सीमा. जसं मी अगोदर पण बोललो होतो महाराष्ट्राच्या राजकीय सीमांबाबत जर विचार केला तर महाराष्ट्राला सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश, एक केंद्रशासित प्रदेश यांनी व्यापलेला आहे. लक्षात ठेवायचं महाराष्ट्राला सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा लागून आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. एक केंद्रशासित प्रदेश म्हटल्यानंतर तो या ठिकाणी त्याचं नाव असेल दादर नवे हवेली, दादर नगर हवेली व दीव दमन. दादर नगर हवेली व दीव दमन पालघरच्या वरल्या बाजूला असेल त्या ठिकाणी बाळांनो लक्षात ठेवायचं एकदम क्लिअर. दादर दादरा नगर हवेली आणि दीव दमन या ठिकाणी एक युनियन टेरिटरी आहे आणि बाकीचे सहा राज्य आहेत का ज्यांनी महाराष्ट्राला आपल्या काय सीमा लागून आहे. मग सगळ्यात जास्त जर विचार केला सर्वात जास्त सीमा आपल्या आठ जिल्ह्यांना वरल्या साईडला एवढ्या जे आठ जिल्हे आहेत या आठ जिल्ह्यांना आपल्या एमपी ची सीमा लागून आहे. कोणाची? एमपी मध्य प्रदेशची आठ जिल्ह्यांना सीमा लागून आहे. फक्त जिल्ह्यांचा विचार केला तर त्याच्यानंतर तुम्ही या साईडला जर गेला तर या बाजूला गडचिरोली आणि या ठिकाणी असणारा आपला गोंदिया जो असेल, गडचिरोली आणि गोंदियाला या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सरळ सरळ छत्तीसगडची सीमा आहे. दोन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे छत्तीसगड राज्याला. ओके, त्याच्यानंतर तुम्ही इथपासून खाली आत इथपर्यंत आला नांदेडपर्यंत तर तुम्हाला या ठिकाणी कळन की आग्नेयला जर पाहिलं तर तेलंगणा आहे. तेलंगणाला एकूण चार जिल्ह्यांच्या सीमा आहे. या ठिकाणी नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली. छत्तीसगडला जर म्हटलं तर छत्तीसगडला गोंदिया आणि गडचिरोलीच्या दोन त्या ठिकाणी जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. आणि त्याच्यानंतर पहा नांदेड पासून जर विचार केला आपण तर नांदेड पासून तर खाली इकडं सिंधुदुर्ग पर्यंत अशा सात जिल्ह्यांना कर्नाटक राज्याच्या सीमा आहे. किती लक्षात ठेवायचं, कर्नाटक सात, मध्य प्रदेश आठ, छत्तीसगड दोन, तेलंगणा चार आणि अजून चार असणार या ठिकाणी कोणाला तर या ठिकाणी पाहना जे काही इकडं आपलं गुजरात राज्य असणार आहे या गुजरातला आपल्या चार जिल्ह्यांच्या सीमा आहे, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेला ऑलरेडी मी बोललो, पश्चिमेला तर काय अरबी समुद्र आहे आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेला जर म्हटलं तर गोव्याला फक्त आपल्या एका सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागून आहे. मग पहा राज्य कोणकोणते झाले, मग पहिल्यांदा गुजरात झालं, त्याच्यानंतर मध्य प्रदेश झालं दोन, त्यानंतर छत्तीसगड तीन, तेलंगणा चार, कर्नाटक पाच आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग सहा. एकूण सहा राज्यांच्या सीमा आपल्या राज्याला लागून आहे. आणि फक्त केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला तर त्या ठिकाणी दादरा, नगर हवेली आणि दीव दमन या ठिकाणी काय, कारण त्यांचं दोन हजार वीस ला एकत्रीकरण झालं, पहिले ते अलग अलग होते पण दोन हजार वीस ला त्यांचं एकत्रीकरण झालं. दादरा, नगर हवेली आणि दीव दमन हे एकत्र झाले आणि महाराष्ट्राला एकाच केंद्रशासित प्रदेशाची काय सीमा लागून आहे. म्हणजे एवढा भाग जो आहे तो लक्षात ठेवायचा आहे. राजकीय सीमा सगळ्यात जास्त सीमा कोणत्या राज्याची लागून आहे तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं एमपीची, सर्वात कमी कोणाची असेल तर त्या ठिकाणी गोव्याची. ओके, त्यानंतर पहा तेच दिलेले मी फक्त इथं मेन्शन केलेलं होतं. त्यानंतर अतिशय महत्वाचा मुद्दा, महाराष्ट्राचा अति उत्तरेकडला जिल्हा कोणता तर महाराष्ट्राचा अति उत्तरेकडला जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्राचा अति पश्चिमेकडला जिल्हा म्हटलं तर तो असणार आहे पालघर. अति पश्चिमेकडे म्हणलं पालघर, अति उत्तरेला नंदुरबार. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा अति पूर्वेला जिल्हा कोणता तर गडचिरोली. महाराष्ट्राचा अति दक्षिणेला जिल्हा म्हटला तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. म्हणजे एकदम सरळ महाराष्ट्राचा अति उत्तरेकडला जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्राचा अति दक्षिणेकडला कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, महाराष्ट्राचा अति पूर्वेकडला म्हटलं तर गडचिरोली, महाराष्ट्राचा अति पश्चिमेकडला म्हणलं पालघर आणि अति ईशान्येकडला म्हटल्यानंतर या ठिकाणी गोंदिया असेल. महाराष्ट्राचा अति ईशान्येकडला असणारा जिल्हा कोणता असणार आहे तर त्या ठिकाणी गोंदिया असेल. हे छोट्या छोट्या गोष्टी आपण एकदम क्लिअर लक्षात ठेवायच्या असतात. त्यानंतर पहा पुढे जाताना महाराष्ट्राच्या संदर्भात ही महत्वाची माहिती असणार आहे, जी काही इतर माहिती असेल. महाराष्ट्राची लोकसंख्या किती असणार आहे अकरा कोटी तेवीस लाख दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, कारण दर दहा वर्षांनी जनगणना होत असते, परंतु आता कोरोनाच्या साथीमुळे आणि बाकीच्या काही अडचणींमुळे दोन हजार एकवीस ची जनगणना ही थोडी डिले झाली आहे, परंतु दर दहा वर्षांनी जनगणना होतात आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार भारताच्या लोकसंख्येचा विचार करता महाराष्ट्राची लोकसंख्या नऊ पॉईंट अठ्ठावीस आहे आणि क्षेत्रफळाचा विचार करता नऊ पॉईंट छत्तीस आहे. मग पहा महाराष्ट्राची जी काही लोकसंख्या ती अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर आहे. अकरा कोटी तेवीस लाख त्या ठिकाणी बहात्तर हजार नऊशे बहात्तर आहे. सरळ सरळ ढोबळमानानं म्हटलं तर अकरा कोटी तेवीस लाख इतकी आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या असेल. आणि लोकसंख्येचा विचार करता महाराष्ट्र हे भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य असेल. पहिल्या क्रमांकाचं युपी असेल, दुसऱ्या क्रमांकाचं महाराष्ट्र असेल. लोकसंख्या आणि जर क्षेत्रफळाच्या बाबतीत विचारलं तर महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकाला असेल. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र भारतामध्ये पहिल्या स्थानावरती राजस्थान असेल, दुसऱ्या स्थानावरती एमपी असेल आणि तिसऱ्या स्थानावरती महाराष्ट्र असेल. या गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या लक्षात ठेवायच्या. मग पहा महाराष्ट्राची राजधानी म्हटलं तर मुंबई. एकदम ज्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे. महाराष्ट्राची जर राजधानी म्हटलं तर मुंबई आहे. महाराष्ट्राची जर उपराजधानी म्हटलं तर नागपूर आहे. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हटलं तर लक्षात ठेवायची संभाजीनगर आहे. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी संभाजीनगर. मुलं थोडी मिस्टेक करतात. काय महत्वाचं का महाराष्ट्राचा पहिला पर्यटन जिल्हा कोणता? पर्यटन जिल्हा म्हटलं, महाराष्ट्राचा पर्यटन जिल्हा म्हणले सिंधुदुर्ग, पण महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हटल्यानंतर लक्षात ठेवायची छत्रपती संभाजीनगर. ओके, नेक्स्ट पाहतोय आपण महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी आहे तर महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी असणारे कोल्हापूर. महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी आपलं पुणे शहर असेल. महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी कोणतं असेल तर आपलं पुणे शहर असेल. एवढी गोष्ट एकदम क्लिअर लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पहा भारतात महाराष्ट्रातला पहिला विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता असेल तर वर्धा असेल. महाराष्ट्रातला पहिला विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता असेल तर वर्धा असेल. ही गोष्ट एकदम लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पहा ही महाराष्ट्राची संमिश्र माहिती असेल, थोडक्यामध्ये माहिती असेल, याच्यामध्ये सांगण्यात आलेले असेल. सरळ सरळ काय महाराष्ट्रातले एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत तर महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग आहेत सहा. त्यानंतर महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे तर छत्तीस आहे. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्रात असणारे एकूण तालुके किती आहे? मुंबई उपनगर धरून त्या ठिकाणी तीनशे अठ्ठावन्न आहे, तर ते सोडले तर त्या ठिकाणी तीनशे किती असणार बाळांनो पंचावन्न. ओके, तीनशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न आणि अठ्ठावन्न हे तीन जिल्हे कुठं तालुके कुठं असणार आहे? मुंबई उपनगरमध्ये असणार आहे. मुंबई शहरला कोणत्या प्रकारचा एकही तालुका नाही. त्याच्यानंतर पहा महाराष्ट्रात सध्या असणाऱ्या महानगरपालिका एकोणतीस आहे. मी पुढे बोलतो कारण एकोणतीसावी महानगर जी पालिका असेल तर ती जालना असेल आणि अठ्ठावीसावी जी महानगरपालिका असेल तर ती इचलकरंजी असेल. म्हणजे लक्षात ठेवायची एकोणतीसावी महानगरपालिका कोणती आहे? नगर परिषदा. सध्या महाराष्ट्रामध्ये नगर परिषदांची संख्या दोनशे चव्वेचाळीस आहे, लक्षात ठेवायची आपल्याला, कारण जेव्हा तुम्ही पॉलिटिक्सचा अभ्यास करणार किंवा सॉरी पंचायत राजचा अभ्यास करणार त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या पाहायला मिळते. महाराष्ट्रात जरी जिल्हे छत्तीस असले तरी जिल्हा परिषदा किती आहे? चौतीसच आहे, कारण दोन जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाही, ते म्हणजे मुंबई शहर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, मुंबई उपनगर.
मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. पहा मुलांनो, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या ठिकाणी कोणत्या प्रकारची जिल्हा परिषद नाही. महाराष्ट्रात जिल्ह्यांची संख्या जरी छत्तीस असली तरी महाराष्ट्रात जिल्हा परिषद आहे फक्त किती आहे, चौतीस आहे. कारण दोन जिल्ह्यांना, मुंबई शहर आणि मुंबई उपनगरला कोणत्या स्वरूपाची जिल्हा परिषद नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. महाराष्ट्रात पाहिलं तर नगरपंचायती एकशे एकोणचाळीस आहे आणि महाराष्ट्रात पंचायत समिती किती आहे, तीनशे एक्कावन्न आहे. पंचायत समिती तीनशे एक्कावन्न आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये तालुके किती आहेत तर तीनशे अठ्ठावन्न. काही दिवसापूर्वीच आताच गव्हर्नमेंटनं जाहीर केलेलं आहे का प्रत्येक तालुक्याला पंचायत समिती असेल. म्हणजे तसं पाहिलं तर तालुके तीनशे अठ्ठावन्न आहे आणि पंचायत समिती तीनशे एक्कावन्न आहे, परंतु काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं जाहीर केलं का प्रत्येक तालुक्यासाठी एक पंचायत समिती असेल. म्हणजे हे भविष्यात याचे आकडे पण बदलून जातील, आपण एवढं लक्षात ठेवायचं. ओके, नेक्स्ट पहा, जसं मी बोललो होतो महानगरपालिकांचा अधिनियम जो आहे तो महानगरपालिकांचा अधिनियम माहित पाहिजे. महानगरपालिकेचा महाराष्ट्रासाठीचा जो अधिनियम आहे एकोणीसशे एकोणपन्नास आहे. पहा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास, पण याला अपवाद आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी असणारी आर्थिक दृष्ट्या मजबूत असणारी महानगरपालिका म्हणजे मुंबई. बृहमुंबई महानगरपालिकेसाठी अधिनियम सगळ्यात वेगळा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस महानगरपालिकांसाठी एक नियम आहे किंवा एक अधिनियम आहे आणि एक जी महानगरपालिका असेल बृहमुंबई म्हणजे मुंबई महानगरपालिका, हिचा जो अधिनियम आहे तो अलग आहे. तर तो कोणता आहे, अठराशे अठ्ठ्याऐंशी. कधी प्रश्न विचारला का महाराष्ट्राची महानगरपालिका अधिनियम कोणता, तर अधिनियम जो असणार आहे तो एकोणीसशे एकोणपन्नास असेल आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम जर विचारला तो अठराशे अठ्ठ्याऐंशी असणार आहे. त्याच्यानंतर येते सध्या महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहे, तर सध्या महाराष्ट्रामध्ये असणारी <coughs> एकोणतीस महानगरपालिका आहे आणि एकोणतीसावी महानगरपालिका कोणती असेल तर जालना असेल आणि अठ्ठावीसावी महानगरपालिका विचारली तर अठ्ठावीसावी महानगरपालिका काय असणार आहे या ठिकाणी लक्षात ठेवा, इचलकरंजी. महाराष्ट्रातली अठ्ठावीसावी महानगरपालिका कोणती असेल, इचलकरंजी. आणि महाराष्ट्रातली सध्याची लेटेस्ट कोणती असेल तर एकोणतीसावी महानगरपालिका असेल ती म्हणजे काय, जालना. जालनाला बी बियाणांचं ठिकाण किंवा महाराष्ट्रातलं बी बियाणांचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं जालना, लक्षात ठेवायचं या ठिकाणी. पुढे येतंय मग महाराष्ट्रात असणारे कटक मंडळ, ज्या ठिकाणी आर्मीचे कॅम्प असतात त्या ठिकाणी कटक मंडळाची स्थापना केली जाते आणि ही स्थापना करण्यासाठी हा जो अधिनियम आहे कधीपासूनचा अधिनियम आहे तर लक्षात ठेवा, भारताच्या स्वतंत्र पूर्व काळामध्येच एकोणीसशे चोवीसचा असणारा कटक मंडळ कायदा असेल. या कटक मंडळ कायद्यानुसार भारतामध्ये बासष्ट कटक मंडळ आहे. सध्याच्या स्थितीला तरी भारतामध्ये किती बासष्ट कटक मंडळ आहेत. काही पण प्रश्न विचार तुम्हाला, भारतात सध्या किती कटक मंडळ आहे तर बासष्ट आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात किती कटक मंडळ आहे तर लक्षात ठेवायची सात कटक मंडळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. सात कटक मंडळांमध्ये जर विचार केला तर सगळ्यात जास्त कटक मंडळ आपल्या पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये तीन कटक मंडळ असतील आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कटक मंडळ कुठं असेल तर ते अहिल्यानगरमध्ये असेल, भिंगार या ठिकाणी. म्हणजे लक्षात ठेवायचं पहा, तुम्हाला या ठिकाणी सरळ सरळ दिसणारे महाराष्ट्रामध्ये एकूण असणारे कटक मंडळ किती आहेत बाळांनो तर या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील सात कटक मंडळ आहेत.
महाराष्ट्रात असणारे एकूण कटक मंडळांची संख्या पाहता किती आहे तर महाराष्ट्रामध्ये सात कटक मंडळे आहेत. ओके, जर विचारलं अहिल्यानगरमध्ये असणारं जे काही कटक मंडळ आहे ते पहा, हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कटक मंडळ असणार आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कटक मंडळ अहिल्यानगर. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला संभाजीनगरच असणारे कटक मंडळ. त्याच्यानंतर पुणे या ठिकाणी तीन कटक मंडळ आहेत, लक्षात ठेवा, देहू रोड, खडकी आणि पुणे कॅम्प. आणि नाशिकमध्ये देवळाली या ठिकाणी असणार, नागपूर या ठिकाणी, कामठी या ठिकाणी असणारं कटक मंडळ. लक्षात ठेवायचंय, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या कटक मंडळांची संख्या, महाराष्ट्रातले असणारं सगळ्यात मोठं कटक मंडळ, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कटक मंडळी कुठे आहे तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पुणे या ठिकाणी असणारे कटक मंडळ आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या मानचिन्हांचा विचार केला जातो. पहा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी जर विचारलं तर तो काय शेकरू. शेकरू हे काय तर उडती खार आहे. ही उड आता कसं जेव्हा अभ्यासाला आपण स्टार्ट करतो ना तेव्हा त्या ठिकाणी एक बेसिक पासून जावं लागतं आणि हे परीक्षेला येणारे प्रश्न असतात, स्वाभाविक आहे, जे आपल्याला महत्वाचे प्रश्न म्हणून ओळखले जातात. आपण त्यांना जेव्हा निग्लेक्ट करतो, परंतु परीक्षा कधी कधी काय होते या साध्या साध्या प्रश्नांवरतीच माहितीवरती जी अं थोडक्यात माहिती दिलेली असते तिच्यावरती प्रश्न येतात. म्हणून आपला अभ्यास करताना सगळ्या गोष्टींचा विचार करून अभ्यास करायचा. लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी हे बेसिक गोष्टी पण पाठच पाहिजेत पेपरला जाताना, शेकरू, उडती खार. त्याच्यानंतर पहा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी म्हटलं तर काय बाळांनो, तर या ठिकाणी हरियाल, त्यालाच हिरवे कबूतर पण म्हणतात किंवा हिरवे कबुतराची जात आहे ती, कबुतराची एक जात आहे. महाराष्ट्राचे फुलपाखरू कोणता असला तर ब्ल्यू मोरमॉन असेल, त्याला निळे भिरभिरे असं म्हटलं जातं. महाराष्ट्र हा फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारं भारतातलं पहिलं राज्य असेल. आज मितीस भारतातील एकूण सहा राज्यांनी अशा स्वरूपाचा दर्जा दिला. आता किती, तर भारतातील एकूण सहा राज्यांनी अशा स्वरूपाचा दर्जा दिलेला, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, फुलपाखरांचं गाव कोणतं आहे तर दरे खुर्द हे लक्षात ठेवा, साताऱ्यामध्ये असणारं आणि भारतातलं हे पहिलं फुलपाखरांचं गाव घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्य वृक्ष कोणता असेल तर राज्य वृक्ष आहे आंबा. एक लक्षात ठेवायचा, महाराष्ट्राचा राज्य वृक्ष असेल तो म्हणजे आंबा. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी महत्वाचं, महाराष्ट्राचं राज्य फुल म्हणजे काय, तामण, हा सगळ्या मोठा बोंडारा आपण असं म्हटलं जातं त्याला, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य नृत्य कोणता आहे, लावणी असणार, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा राज्य खेळ कबड्डी आहे, महाराष्ट्राचा राज्य खेळ कबड्डी आहे. त्याच्यानंतर पहा, महाराष्ट्राचं राज्यगीत असणारे जय जय महाराष्ट्र माझा, आणि महाराष्ट्राची राज्य भाषा आहे मराठी, का जिला काही दिवसापूर्वीचा कोणत्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य हे महाराष्ट्राच्या बेसिक बेसिक गोष्टी होत्या, या सर्व तुम्हाला ज्ञात होत्या. तरी पण एक सुरुवात करताना महाराष्ट्राच्या भूगोलाची, तर या ठिकाणी मी तुम्हाला पहिला जो महाराष्ट्राचा स्थान आणि विस्तार आहे त्याच्याबद्दल बोललो असं. तर पहा, आमची जी माहिती असेल किंवा सह्याद्री अकॅडमीचं ऑल आतापर्यंत मी या ठिकाणी युट्यूबला शिकवताना फक्त अंकगणित किंवा गणिताच्या संदर्भातच बरंचसं काही दिलं होतं किंवा एक एकशे पाच एकशे सहा व्हिडिओ टाकले असेल, परंतु आता जीएस बाबत पण, कारण तू बराच काळ जीएसचं अध्यापन केलंय, चला मुलांना काहीतरी द्यायला पाहिजे, त्यामध्ये भूगोलाला आपण स्टार्ट केलेलं आहे. भूगोलाचा पहिला जो स्थान आणि विस्तार आहे तुम्ही ते पाहिलं असेल एकदम, कधी कधी काही माहितीमध्ये जर चूक असेल तर तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, तसं पण तुम्हाला झालेला आजचं जे काही क्लास असेल हा क्लास आवडला असावा अशी आशा करतो आणि शंभर टक्के तुम्हाला हा क्लास आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ आहे आपल्या मित्रांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला जर अध्यापन आवडत असेल तर खाली त्या ठिकाणी कमेंट करा. सर्वांना एवढीच विनंती असेल. त्यानंतर अधिक माहितीसाठी तुम्हाला जर प्रश्नपत्रिका पाहिजे असेल त्या फ्री तत्वावरतीच मिळतात. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी याच व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स असेल त्याच्यामध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक टाकून दिली जाईल. त्या ठिकाणी खूप चांगला कंटेंट दिला जातो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल की आपले व्हिडिओ इतर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करत जा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. थांबतो.